विधानसभा निवडणुकीत रिपाईने महायुतीला प्रचंड मदत केली त्यामुळेच महायुतीला बहुमत मिळाले मात्र रिपाईवर अन्याय केला जात आहे त्यामुळेच आगामी ठाणे महानगरपालिका निवडणुकीत माझे स्थान न दिल्यास एकूण जागापैकी दहा टक्के जागा सोबल आणि महायुतीला इशारा रिपाई आठवले गटाचे राष्ट्रीय सहचिटणीस सुरेश बासिंगे यांनी दिला ठाण्याच्या शासकीय विश्रामगृहात बुधवार रिपाईच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीनंतर बालशिंगे पत्रकारांशी बोलत होते या याप्रसंगी नवनियुक्त ठाणे प्रदेशाध्यक्ष अण्णा रोकडे ठाणे प्रदेश कार्याध्यक्ष महेंद्र गायकवाड प्रदेश सचिटणीस बाळाराम गायकवाड ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे सचिटणीस प्रमोद इंगळे विनोद भालेराव साहेबराव सुरवाडे निरीक्षक प्रल्हाद मगरे आदी उपस्थित होते बाज शिंगे म्हणाले ठाणे जिल्ह्यात महायुतीला घवगवित यश मिळाले या यशामागे आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत मात्र आम्हाला सत्तेत वाटा मिळाला नाही सत्तेत वाटा मिळावा यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत त्यानंतरही जर आम्हाला सत्यत वाटा मिळाला नाही तर आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुका लढणार आहोत त्यासाठी फक्त आरक्षित नव्हे तर खुल्या जागेवरही निवडणुका लढून प्रस्थापित पक्षांना धक्का देऊ उमेदवार निवडताना बहुजन समाजाला अधिक प्राधान्य दिले जाईल असेही बालसिंगे यांनी सांगितले या दरम्यान सोमनाथ सुरेशी संशयपद मृत्यू प्रकरणी कारवाई करण्यासाठी लाँग मार्च करण्यात येत आहे या मोर्चात रिपाईचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असेही ते म्हणाले पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश जाधव वसई जिल्हाध्यक्ष ईश्वर धुळे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेशकरे ठाणे ग्रामीण अध्यक्ष संजय गायकवाड उल्हासनगर जिल्हाध्यक्ष नाना बागुल व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आरोग्य साहेबांच्या आदेशाने आज या ठिकाणी आपल्या ठाणे जिल्ह्याचे निरीक्षक केंद्रीय सचिव आर पी एच यांच्या अध्यक्षतेखाली दोन ऑगस्टला का जे काही कार्यक्रम साहेबांनी आदेश दिलेला आहे त्या कार्यक्रमाच्या का पूर्वतयारीची बैठक आणि पक्षाच्या अंतर्गत पालनीच्या चर्चा करण्यासाठी आजची बैठक लावलेली आहे आज आपला वार्षिकी साहेब आणि सर्व सर्व जिल्हा ठाणे जिल्हा पालघर जिल्ह्यातील सर्व जिल्हा अध्यक्ष आणि त्याचबरोबर राज्य आणि केंद्रीय कार्यकर्ते लोक आपल्या पत्रकार परिषदेला अॅड्रेस करणार आहेत आपण पत्रकार इथं आलात त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो धन्यवाद मानतो आणि पुढील जे काय प्रश्न आहे ते आणि जी मांडणे ते पाणी वार्षिकी साहेब सुरुवात करतील असं मी सांगतो महाराष्ट्र राज्यामध्ये माहिती सरकार हे सरकार एन ए च्या पार्टी ऑफ इंडिया माननीय नामदार रामदाज अफरी साहेब यांच्या मागच्या सर्व महाराष्ट्रभर अंतर काट दिलं कार्य प्लाडी आणि लोकसभेमध्ये जो माहितीला सेनवे बाजूला गेला होता विरोधात गेला माहितीच्या तो पुन्हा एकदा माहितीकडे वळवण्याचं मोठ काळ पक्षाचे नेते रामदास आठवले साहेब त्याचबरोबर त्यांचे सर्व प्रमुख कार्यकर्ते सर्व जिल्हा जिल्हाध्यक्ष आणि फार मोठ्या ताकदीनं पार पाडलं आणि त्याच्या ताकदीवर पुन्हा एकदा माहिती पक्षाच्या वतीनं कमीत कमी दहा टक्के जागांवर आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत माहिती याबरोबर आमचा समझौता करण्याचा प्रयत्न आहे माहितीनं आम्हाला योग्य तो मान सन्मान द्यावा अशी आमची मागणी आहे जर माहितीनं आमचा योग्य तो विचार केला नाही तर मात्र आम्ही स्वळावर इलेक्शन लढणार आहोत आमच्या रिपोन पक्षाचा फायदा माहिती म्हणजे सर्वच पक्षांनी झालेला आहे त्यामुळं काही काही वेळा असा जो प्रसंग होतो की बाबा तुम्ही भारतीय जनता पक्षावर समजूता केला होता आमचाच काय तसं हे नाही तर तसं नसतं नाही ते पण आमच्या मतावर रिपोन पक्षाच्या मतांवर भारतीय जनता पक्षाचे लोक निवडले त्याचबरोबर शिवसेनेचे लोक निवडून आले त्याचबरोबर सी अजितदादाचे लोक पक्ष निवडून आले लोकांचे पक्ष निवडून आले तर त्या सर्वांनी आम्हाला योग्य तर मान सन्मान दिला पाहिजे आमच्या अपेक्षा आहे त्याचा विचार आहे जे मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर भेट पुढच्या आमची ठरलेली आहे त्याचबरोबर एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजितदादा यांच्यावर भेट आहे त्याचबरोबर जे कार्यकारी अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांचीही भेट आम्ही पुढच्याकडून घेत आहोत सोबत आत्ता दहा टक्के वाटा आम्हाला जे द महामंडळ आहेत ते मंत्रिपद आहे याच्यामध्ये सत्तेतला वाटा देण्याची अवश्य आमची मागणी आहे कारण यावेळा पूर्णपणे सरकारला पूर्ण पाठिंबा देण्याचं मोठं काम जो बहुजन समाजाने जो दलित समाज हा घटनेच्या नॅरेटिव्हमुळे बाजूला गेला होता त्या सर्वाला एकत्रितपणे माहिती या बाजूला वळवण्याचं फार मोठं काम रामदास आठवले साहेबांनी आमच्या रिपोर्ट पक्षाच्या अध्यक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठं केलं त्यामुळे माहिती सत्तेला हे इतके चांगल दी चांगले दिवस आलेले आहेत तर यांनी आलेल्या चांगल्या दिवसाबाबत आम्हाला योग्य तो न्याय दिला पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांना दहा टक्के सत्तेवर हो। वाट भागीदारी दिली पाहिजे मध्ये महामंडळ असेल मंत्रिपद असेल एम एस असेल किंवा निर्णय वेगवेगळे जेवढे असतील तेवढे सर्व ठिकाणी त्यांना देण्यात द्यावा ठिकाणी आमची डेन्सिटी जास्त आहे की बा बाबासाहेबांना मानणारा वर्ग आहे पक्षाला मानणारा वर्ग आहे बहुजन समाज आहे जा त्या त्या ठिकाणी जसं की एकदम स्ट्रॉंग पॉकेट आहे कल्याण स्ट्रॉंग पॉकेट आहे भिवंडी आहे मुंबईमध्ये काही आमचे असे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी आम्ही अगदी स्वभाळा निवडून येऊ शकतो अशा ठिकाणी तुम्ही भूमिका नव्हता आरपीआय भूमिका ही महत्वाच व्यापक आहे हे बाबासाहेबांच्या विचारावर आधार असणं मुळातच जी भूमिका व्यापक आहे त्यामुळे अल्पसंख्याक असतील आदिवासी असतील बहुजन समाजात लोक अगदी उच्च सुद्धा या व्यापक भूमिकेमध्ये बाबासाहेबांनी हात घेतलेला या पक्षाच्या भूमिकेमध्ये तेव्हा सर्व पक्षातल्या लोकांना आर पी आयमध्ये मध्ये काम करण्यास कुठलाही मज्जाव नाही त्यांनी उलट आलं पाहिजे आणि आर पी आय पक्षाची भूमिका ही समतेची भूमिका आहे स्वातंत्र्य भूमिका आहे सर्व लोकांच्या उन्नतीची भूमिका आहे सर्व समाजाच्या उन्नतीची भूमिका आहे तर जास्तीत जास्त लोकांनी आर पी आयमध्ये मध्ये यावं आमची इच्छा आहे आणि जे लोक येतील त्यांना योग्य तो आमच्या वतीनं पुन्हा मान सन्मान देण्याचे काम आम्ही करू सर आज आपण पत्रकार परिषदेमध्ये कोणाचं या आज आम्ही तर ठाणा प्रदेशचे द नवीन अध्यक्ष निवडलेले आहेत अण्णासाहेब रोखड आमचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत त्यांना ठाणा अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे त्याचबरोबर आमचे महेंद्र गायकवाड जे भिवंडी प्रदेशचे भिवंडीचे अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती केले आहे त्याचबरोबर आमचे बळाराम गायकवाड जे अध्यक्ष होते ठाणा प्रदेशचे यांना थोडस उच्च याच्या श्रेणीत घेतलेलं आहे त्यांना महाराष्ट्र पदवी सचिव म्हणून नेमणूक केली आहे त्यांची ज्या मोर्चामध्ये आम्ही सामील आहोत त्या संदर्भामध्ये प्रेस कॉन्फरन्स मुंबईमध्ये घेण्यात आलेलं आहे तर आमचे सर्व कार्यकर्ते परभणीच्या मोर्चामध्ये सामील होणार नाही निदर्शन केले आहेत आम्ही परभणीच्या संदर्भात आमच्या पक्षाने निदर्शन केले आहेत मोठ्या प्रमाणात मोर्चामध्ये सामील होतील आता असे नाही ते तर चुकाच आहे त्याने तर पा पाच पा, घेतल्या ठराव तर असं करू नये म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पाहता येत पण ते अत्यंत वाईट आहे ते लक्षात आलं की दहावी किंवा बारावीचे तुमचे जे आहेत याच्यावर ते करणं चुकीचं आहे जाते ते